आज 15 वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी काम केलं. 10 वर्ष आज माझं कार्यालय आहे जे भारतीय जनता पार्टीचं मी चालवते. आज फक्त एक छोटासा कारण मला दिलं गेलं की मी अमराठी आहे, दक्षिण भारतीय आहे आणि आपला परिवारवाद करण्यासाठी, घराणेशाही चालवण्यासाठी, लोकशाही चालवण्यासाठी एक चिंदी कारण देऊन मला असं बोलले गेले आणि माझी जी भावना दुखवली गेली, माझ्या ज्या प्रभागातल्या लोकांची ज्या भावना दुखवली गेली आहे त्याचं मी त्यांना उत्तर देण्यासाठी आज मी NCP गटात प्रवेश केलेला आहे. माननीय अजित पवार दादा यांच्या गटात आज घड्याळ ह्या चिन्हामध्ये मी लढत आहे. कशाला मी अन्याय सहन करून घेऊ? आज तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात, तुमची खूप मोठी जबाबदारी आहे, पूर्ण नव्या मुंबईची जबाबदारी तुमच्यावरती होती. तर तुम्हाला इतकं कळलं पाहिजे होतं की तुमची मुलगी, तुमचा भाऊ आणि तुमची वहिनी, तुम्हाला लोकांना तुम्हाला तिकीट हवी असेल तर तुम्ही हे जे काय आधीच बोलायला पाहिजे होतं ना. पक्षामध्ये तुम्ही प्रोटोकॉल ठेवा, मग एक अट ठेवा की मराठी अमराठी माणसांसाठी वेगळं वेगळं हे आहे, गट आहे, अमराठी माणसांनी पक्षात येऊ नये असं बोलावे ना.
मग तुम्हाला तिकीट मिळालं नाही हा मराठीचा मुद्दा आहे की बीजेपीने आपला प्रोटोकॉल तोडला?
प्रोटोकॉल तर तोडलाच आहे. एका घरात एक तिकीट, आमदारांच्या पोरांना तिकीट नाही, असं बरंच काही रूल्स अँड रेग्युलेशन प्रतिदिन तुम्ही न्यूजमध्ये ऐकत आहात, पण असं चाललं नाहीये. तुम्ही बघा, नव्या मुंबईची लिस्ट घ्या, नव्या मुंबईचं लिस्ट घेतलं की तुम्हाला दिसेल घराणेशाहीचं जिता जाता उदाहरण आहे नव्या मुंबईचं लिस्ट. तुम्ही स्वतः बघा, प्रभाग क्रमांक 22 मध्ये घराणेशाही आहे, कोपरखैरणेमध्ये, बोनकोडेमध्ये घराणेशाही आहे, प्रत्येक ठिकाणी आहे. आज वाशीमध्ये बघाल तिथेही घराणेशाही आहे. मग लोकांनी काय फक्त शतरंज उचलायचं का कार्यकर्त्यांनी? भारतीय जनता पार्टीला का नेतृत्व उभं करता येत नाही का? इकडनं तिकडनं नवीन लोक घेतात, लगेच त्यांना तिकीट देऊन जातात. वाशीमध्ये पण आज एकांना घेतलं, लगेच त्यांना तिकीट दिली गेली. मग जे जुने कार्यकर्ता इतकं वर्ष काम करत होते त्यांचं भावना नाहीये का? त्यांची करिअर नाहीयेत का?
तुमचं म्हणणं आहे की निष्ठावंत कार्यकर्त्यांना बीजेपीने डावललेलं आहे आणि घराणेशाहीला तिकीट दिलं.
कार्यकर्ता हे नेत्यांना घडवतात, हे नेत्यांनी पहिलं ऍक्च्युली भान ठेवली पाहिजे याची. आणि घराणेशाही आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आज यांना घराणेशाहीमध्ये बली पडलेले आहेत. हे जिता जाता उदाहरण तुम्ही बघाल तर नवी मुंबई पॉलिटिक्स आहे.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.